Nashik शिक्षक मतदारसंघातून शिवसेनेचे Kishor Darade विजयी झालेले आहेत. अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे आणि ठाकरे गटाचे संदीप गुळवे यांचा पराभव झालेला आहे. Nashik शिक्षक मतदारसंघ चौरंगी लढत होती. Kishor Darade यांचा यात विजय झालेला आहे. विवेक कोल्हे हे खरं तर मूळचे भाजपचे, मात्र ते इथून अपक्ष उभे होते आणि यासोबतच ठाकरे गटाचे म्हणजेच मविआचे संदीप गुळवे हेही या ठिकाणाहून उभे होते. इथून अजित पवार पक्षाचे सुद्धा भावसार उभे होते. या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर Nashik शिक्षक मधून दराडे विजयी झालेले आहेत. खरं तर 24 तासांहून अधिक काळ मतमोजणी या ठिकाणी चालली. मतपत्रिका काही जास्त आढळलेल्या होत्या, त्यावर आक्षेप ठाकरे गटानं घेतलेला होता, त्यामुळे पुन्हा मतमोजणी सुरू करावी लागलेली होती. या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची बातमी. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी सागर गायकवाड यांच्याकडून घेऊया. सागर, Kishor Darade विजयी झालेले आहेत, आत्ताचे तिथले नेमके काय जल्लोषाचं वातावरण आहे आणि काय नेमकी ही समीकरणं होती? विवेक कोल्हे यांची उमेदवारी याचा फटका बसला का मविआच्या उमेदवाराला, काय नेमकं?
नक्कीच आता माझ्याबरोबर विद्यमान आमदार जे आहेत Kishor Darade आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय सांगाल, विजयाची निश्चित होण्याची अधिकृत घोषणा बाकी आहे, काय वाटतं?
नाही, आता फक्त मला सर्टिफिकेट घेण्याचे बाकी आहे. बाकीचे सगळी फॉर्मॅलिटी कंप्लीट झाली. साधारण 10,000पेक्षा जास्त मला लीड मिळालेला आहे, त्याच्यामुळे मी आज आनंदी आहे असं मला वाटतं.
काय की कुठले प्रश्न होते जसे आहेत की जे शिक्षकापर्यंत पोहोचलेत आणि त्या निमित्ताने सगळ्या शिक्षकांनी तुम्हाला मतं दिली?
नाही, गेले 6 वर्षापासून सातत्याने मी शिक्षकांचे कामं केलेले, त्यांच्या माध्यमातून भरपूर शिक्षक दरबार घेतलेले आणि छोटे मोठे जे असंख्य कामं मी केले असल्यामुळे सर्व शिक्षकांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला जास्तीत जास्त मतदान केलं आहे.
ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये पैशांचं राजकारण जास्त झालं, काही नथनी असतील, साडी असेल, अशा पद्धतीच्या ज्या काय म्हणतात आरोप झाले, पत्ते आरोप झाले.
नथनी संदर्भात मी तुमच्याच माध्यमातून ऐकलं आहे, बाकीचं पैशाचं वगैरे मला काही सांगता येणार नाही.
काय वाटतंय, कुठले कुठले प्रश्न असे असणार आहेत की ते तुम्ही शिक्षकांसाठी पूर्ण करणार?
सर्वात महत्त्वाचा सध्या आमचा प्रश्न आहे जुनी पेन्शन योजना. जुनी पेन्शन योजना मिळवण्यासाठी आम्ही सातत्याने सभागृहामध्येही पाठपुरावा आम्ही केला आहे, त्यासाठी आंदोलनही केले. पण आता 20 डिसेंबरला जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी घोषित केले जुनी पेन्शन योजना लागू करू, त्याचा पाठपुरावा करून त्याचा GR काढून आमच्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
काय सांगाल की महायुतीचे उमेदवार तुमच्या समोर उभे होते, त्यांना तुम्ही तगडं आव्हान दिलं?
नाही,
महाविकास आघाडीचे
महाविकास आघाडीचे एकच उमेदवार होते, त्यांना 130 मतं मिळाले, त्याच्यामुळे माझ्या समोर उभे होते का नाही हे मला काही सांगता येणार नाही. 130 मतं तर कोणाला मिळू शकतात,
तुमच्या समोर अजित दादा गटाचे म्हणजे महायुतीकडूनच अजित दादा गटांचे उमेदवार उभे होते, महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या सुद्धा तुम्ही तडक दिलेली आहे.
त्यांनाच 130 मतं त्यांनाच पडले. नाही, समोर तर मला काय असं आव्हान वाटतच नव्हतं, कारण मला हा 11,000 मताचा लीड मिळतो, त्यावेळेस हा माझ्या विरोधात कोण आहे याच्या समोर मला काही विचार करण्याची काही गरजच नाही.
शिक्षकांचे जे प्रश्न आहेत, जुनी पेन्शन योजना असेल त्याबाबत सगळ्याच शिक्षकांनी जो धरून लावले आहेत त्याबाबत तुम्ही लवकरात लवकर कशी निर्णय?
नाही, आता अधिवेशन चालू आहे. आजच सगळ्यांनी मला काल मतदान 2-4 दिवसापूर्वी मतदान केलं होतं, आज रिझल्ट लागला. आज अधिवेशनला शक्यतो जाणार नाही, पण उद्या नाही तर परवा शपथ घेतल्यानंतर परत माझं कामकाज रुटीनमध्ये चालू होणार आहे.
खरं तर जुनी पेन्शन योजना असेल या सगळ्या पार्श्वभूमीवरती शिक्षकांच्या प्रश्न जे आहेत ते आम्ही मार्ग लावणार आहोत असे त्यांनी जी प्रतिक्रिया जी आहे ती आपल्याला दिलेली आहे.
नक्कीच धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 Taas.